हॅलो, मी अरुणा. शुभ सकाळ. तर मस्त बाल्कनीमध्ये बसून हा छान लेख वाचत आहे आणि वातावरण अगदी थंड आणि खूप मस्त आहे, छान. तर आनंदी आयुष्यासाठी व्यायाम करा. दिवसाची सुरुवात चांगली झाली की सगळा दिवस साधारणपणे चांगला जातो. दिवसाची सुरुवात चांगली होण्यासाठी पहाटे लवकर उठावे. रम्य पहाटेचे चांदणे आकाशात न्याहाळावे. पहाट वाऱ्याची झुळूक अंगावर घेऊन मोकळ्या वातावरणातील स्वच्छ हवेत दीर्घ श्वास घ्यावा. हे दिवसभरातल्या आनंदी जगण्यातले पहिले टॉनिक. दररोज किमान अर्धा तास ते 40 मिनिटे सलग चालण्याने हात, पाय, शरीरातल्या सर्व सांध्यांची चांगली हालचाल होऊन शरीराला सर्वांगीण उत्तेजित ठेवण्याचे हे दुसरे सूत्र. शास्त्रीय संगीत. संगीत हे दिवसभरासाठीच्या आनंदासाठीचे तिसरे सूत्र. आपल्या दैनंदिन जीवनात वेळेला महत्त्व देऊन नियोजनपूर्वक व आपल्यावर अवलंबून असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या वेळेचे भान ठेवून त्याला प्रोत्साहित करून काम करणे हे आनंदी राहण्याचे चौथे टॉनिक. याशिवाय रोजच्या जीवनात संपर्कात येणारी लहान मुले, वृद्ध व्यक्तींशी आपलेपणाच्या नात्याने संवाद ठेवणे आणि त्यांच्या सुखदुःखात भावनिक सहभागी होणे हे पाचवे आणि सर्वात महत्त्वाचे टॉनिक. रात्रीचे जेवण. रात्रीचे जेवण एकत्र. दिवसभरातील आनंदी दिनचर्येनंतर रात्रीचे जेवण घरातील सर्वजण एकत्रित करतील अशाच पद्धतीने घरातील नियम करावे. यातून घरातील अनेक वेगवेगळ्या विषयांबाबत, अडचणींबाबत सकारात्मक चर्चेतून मार्ग निघतात आणि घरातील कटुता टळून आपल्याबरोबर आपला परिवारही आनंदी होतो. टीव्ही पुढे बसून उशिरापर्यंत.